हाय गाईज, माझं नाव Snehal patil. मी हा ब्लॉग का सुरू केला माहिती आहे तुम्हाला? माझा अनुभव मी तुम्हाला शेअर करणार आहे आणि माझं डेली लाईफ मी तुमच्यासोबत ते पण शेअर करणार आहे. पण एवढंच की मी रोज व्हिडिओ टाकू शकत नाही, 3-4 दिवसांनीच मी व्हिडिओ टाकेल, नाहीतर तुम्ही माझ्या व्हिडिओची वाट बघत राहसाल, म्हणून मी तुम्हाला सांगून ठेवते. आणि हा माझा पहिलाच व्हिडिओ, तुम्ही माझा पहिल्या व्हिडिओला जास्त शेअर केला, जास्त सबस्क्राईब केला तर मी दुसरा ब्लॉग पण आवडीने तुमच्यासाठी टाकेल. आणि दुसऱ्या ब्लॉगमध्ये काय बोलू, काय टाकू, काय तुम्हाला शेअर करू ते मला नक्की तुम्ही सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि माझं ह्या व्हिडिओमध्ये काय चुकलं असेल तर मला नक्की सांगा. माझा पहिलाच ब्लॉग आहे आणि तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू दे, खूप सपोर्ट असू दे माझ्यासाठी. धन्यवाद, बाय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. मी तुमची वाट बघते कमेंटची. तुम्हाला जर नेक्स्ट ब्लॉग बघायचा असेल तर मला नक्की कमेंट करा, तरच मी नेक्स्ट ब्लॉग टाकेन. चला बाय.